येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट येळकोट. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान आपल्याला खंडोबाचं नवरात्र साजरं करायचं आहे. दोन डिसेंबर रोजी ज्यांचं ज्यांचं आपलं कुलदैवत खंडोबा महाराज असेल, आपण सर्वांनी घटस्थापना केली असेल. खंडोबा नवरात्रातील सर्वात महत्त्वाची स्थिती म्हणजे चंपाषष्ठी. सात डिसेंबर रोजी चंपाषष्ठी आलेली आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला घटाचं विसर्जन करायचं असतं. या दिवशी कुळधर्म कुळाचार केला जातो, तळी भंडार केला जातो, नैवेद्य केला जातो. ज्यांचे उपवास असतील तर या दिवशी उपवास सोडायचा असतो. चंपाषष्ठीच्या दिवशी विधिवत घट विसर्जन कसं करायचं, या दिवशी कोणता नैवेद्य दाखवला जातो, तळी कशी भरायची, हीच माहिती मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी मणी आणि मल्ल या दोन उन्मत्त झालेल्या राक्षसांना खंडोबा महाराजांनी त्यांच्याशी युद्ध करून त्यांना यमसदनी पाठवलं होतं. म्हणून या दिवशी त्यांचा जयघोष म्हणून तळी भंडार केला जातो, चंपाषष्ठी साजरी केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी नेमकं काय करावं व पूजा कशी करायची, आता आपल्याला माहिती असेल की ज्यांच्या ज्यांच्या घरात नवरात्राची घटस्थापना होत असेल, दोन डिसेंबर रोजी आपण घटस्थापना केली असेल तर दोन डिसेंबर रोजी ते सहा डिसेंबर रोजी या दरम्यान आपण देवपूजा करत नाहीत. सात डिसेंबर रोजी म्हणजेच चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला सर्व देवतांना प्रथम स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर चंपाषष्ठीची आपल्याला पूजा करायची आहे. पूजा कशी करायची? सकाळी लवकर उठा, स्नान संध्या करा. आपल्या देवघराजवळची जागा सहा दिवसांमध्ये निर्माल्य साठलेलं असतं, ते निर्माल्य फुलं आणि आपल्याला ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. आपल्या घरातील सर्व देवांना शुद्ध जलानं पंचामृतानं स्नान घालायचं आहे. देवपूजा झाल्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. आपला अखंड देवा देवता असणारच आहे, सोबत शुद्ध तुपाचा दिवा लावा, गणपती बाप्पाचं स्मरण करा. आता आपण घट विसर्जनाचा संकल्प करणार आहोत. आपल्या उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये फूल, अक्षदा, हळदी कुंकू घ्यायचं आहे. खंडोबा महाराजांचं स्मरण करायचं आणि म्हणायचं, चंपाषष्ठी निमित्त मी आमच्या घरामध्ये खंडोबाचं नवरात्र करत असताना आज घटाचं विसर्जन करणार आहे, सोबतच तळी भंडार किंवा अखंड दिव्याचं विसर्जन करणार आहे.
माझ्याकडून ही सेवा नेहमी अशीच करून घ्यावी अशी विनंती खंडोबा महाराजांना करायची आहे आणि आपल्या हातातील पाणी तांब्यामध्ये सोडून द्यायचं. आता आपल्या घरामध्ये खंडोबा महाराजाचं टाक असेल तामणामध्ये घ्या, टाक नसेल तर फोटोवरती दुरूनच पाण्यानं शिंपडून अभिषेक करायचा. टाक जर असेल किंवा मूर्ती असेल तर आपल्याला तामणामध्ये घ्यायची. या मूर्तीला आता आपण जल अभिषेक करणार आहोत. तीन पळी शुद्ध जल आपल्याला टाकावरती अर्पण करायचं आहे. ओम नमो मातंड भैरवाय शुद्ध स्नानम समर्पयामी. आता तीन पळी पंचामृत व्हायचं. ओम श्री मातंड भैरवाय पंचामृत स्नानम समर्पयामी. पुन्हा तीन पळी शुद्ध जल व्हायचं. ओम श्री मातंड भैरवाय शुद्धोदक स्नानम समर्पयामी. आता पळी पळी भर पाणी टाकावरती किंवा मूर्तीवरती आपल्याला व्हायचं आहे. फोटोवर जर आप अभिषेक करत असाल तर आपल्याला दुरूनच फुलानं पाणी शिंपडवायचं आहे. आणि पुढील स्तोत्र आपल्याला एक एक वेळेस मनोभावन पठण करायचं आहे. प्रथम म्हणायचं पुरुष सूक्त, त्यानंतर स्त्री सूक्त, त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र. टाकावरती आपण अभिषेक केलेला असो त्यानंतर आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा. पुन्हा चौरंगावरती आपल्याला स्थापित करायचं. थोड्याशा अक्षदा टाकायच्या आणि टाक त्या ठिकाणी स्थापित करायचा. टाकावरती भंडारा व्हायचा. ओम नमो मातंड भैरवाय हरिद्राय समर्पयामी. त्यानंतर चाफ्याची फुलं मिळाली तर अवश्य व्हावी. ओम श्री मातंड भैरवाय पुष्पयामी समर्पयामी. खंडोबा महाराजांना गंध, पुष्प, हळद कुंकू अर्पण करावी. त्याचबरोबर दोन कापसाच्या वस्त्र अर्पण करावेत. ओम नमो मातंड भैरवाय वस्त्रोपवर्से समर्पयामी. टाकाची अशी व्यवस्थित अशा पद्धतीने पूजा करावी. आता आपल्याकडं काही ठिकाणी घट बसवताना कलश स्थापना करतात. काही जण तर धान्यच पेरतात, काही जण फक्त अखंड दिवा लावतात. तर या अखंड दिव्याला किंवा घटाला पिवळ्या फुलाची माळ अर्पित करायची आहे. पिवळ्या फुलाची माळ अर्पित करायची. जर आपल्या घरात ड्युटी असेल तर ड्युटी प्रज्वलित करायची आणि या ड्युटीनं घटाला ओवाळायचं. नसेल तर शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला या घटाला ओवाळायचा आहे. ही सर्व पूजा आपण दुपारी करायची आहे आणि दुपारी महानैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये पुरणाची पोळी आणि या दिवशी भरीत आणि बाजरीची भाकर याचा नैवेद्य घटाला दाखवला जातो.
जवळपास गाय, घोडा, कुत्रा किंवा यापैकी काहीही असेल तर त्यांनाही एक नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची. आरत्यांमध्ये आपले गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, खंडोबा महाराजांची आरती, स्वामींची आरती, भगवान शिवाची आरती, ही अशा पद्धतीने आरती करायची आहे. प्रसादाचा वाटप करा आणि यानंतर आपण घटाचा विसर्जन करणार आहोत. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला अशी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर कशी वाटली ही माहिती हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि हो, marathi couple या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा.